आपली दिवे लागण्याची वेळ आणि आपलं आहे लाईव्हची वेळ एकच असते. सो सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा. आपल्या लाईव्हचा आजचा विषय आहे की आज आहे 11 नोव्हेंबर आणि आज एक 11 11 हे पोर्टल ओपन झालेलं आहे. तर ज्यांना पण आपल्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत त्यांनी या पोर्टलचा लाभ घ्यायचा आहे नक्की, कारण हे पोर्टल आहे ना खूप खूप प्रभावी आहे. तुम्हाला जर याचा लाभ घ्यायचा असेल ना तर नक्की घ्या, कारण याचा लाभ येतोच. प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा असेल ना तर खरंच घ्या, कारण याचा प्रत्यक्ष अनुभव येतो म्हणजे येतो. ज्यांना कोणाला याचा लाभ घ्यायचा त्यांनी नक्की आज तो ट्राय करायचा प्रयत्न करायचा. सकाळी जर केला नसेल ना तर आत्ता नक्की प्रयत्न करा. काय करायचं आहे, रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी आपली जी तीव्र इच्छा आहे ना ती तुम्हाला एका पेपरवरती लिहायची आहे. आणि ती आपल्याला झोपताना म्हणजे रोज 11 दिवस रोज आपल्या उशाखाली ठेवायची, उशीखाली घ्यायची आणि देवाला प्रार्थना करायची आहे की ही माझी इच्छा पूर्ण होऊ दे. आज तुम्हाला रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी डॉट 11 वाजून 11 मिनिटांनी तुम्हाला काय करायचं आहे, बघायचं आहे. 11 वाजून 11 मिनिटे झाली आणि तुम्हाला 11 वेळा ती विश जी तुमची इच्छा आहे ती तुम्हाला लिहायची आहे एका पेपरवरती. ओके, आणि मग बघा कशी तुमची इच्छा पूर्ण होते. लाईव्हला खूप कमी लोक जॉईन आहेत म्हणून थोडंसं थांबते. आज आहे मंगळवार, आज आहे 11 नोव्हेंबर आणि हे असे पोर्टल येत राहतात. जेव्हा जेव्हा येतात ना तेव्हा नक्की ट्राय करा. काय फरक काय पडतो, लॉस तर नाहीच होणार आहे ना, काय झाला तर फायदाच होणार आहे. मग करायचं, जॉईन करायचं. म्हणजे तुम्ही जेव्हा लाईव्ह जॉईन करता ना तेव्हा काहीतरी असं उपयोगी तुम्हाला मिळतं हे आपल्या चॅनलवरती, जे असं फेक नसतं, खूप उपयोगी असतं सगळ्यांसाठी. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं, ज्या मी सांगते ना रेमेडीज त्या करत जा. छोट्या छोट्या रेमेडीज असतात, हे काही अंधश्रद्धा वगैरे असं काही नाही आहे. हे आपला विश्वास आहे, देवावरती तुम्ही विश्वास किती ठेवता आणि तुम्हाला किती त्याचा प्रभाव मिळतो, त्याचे कधी किती आशीर्वाद मिळतो ह्याच्यावर डिपेंड असतं सगळं. त्यामुळे मानणं न मानणं हे सगळं प्रत्येकावर डिपेंड आहे. तर आजचा दिवस आहे ना खूप भारी आहे, म्हणजे प्रभावी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 11 11 हे पोर्टल आपल्याला फॉलो करायचं आहे.
11 वेळा आपली विश लिहायची, 11 वेळा आपली इच्छा लिहायची एका पेपरवरती. पांढरा पेपर घ्या, त्याच्यावरती 11 वेळा तुमची इच्छा लिहा आणि मग तुम्ही तो तुमच्या झोपताना तो बघायचा 11 दिवस आणि मग तो तुमच्या म्हणजे उशाखाली घेऊन झोपायचं, उशाला घेऊन झोपायचं, उशीखाली ठेवायचं आहे. ॲक्च्युअली आपलं 7चं टायमिंग असतं, पण ना पाहुणे आले होते, मग माझं टायमिंग थोडंसं पुढे गेलं. पत्रिका देण्यासाठी पाहुणे आलेले घरात, लग्नाची पत्रिका, त्यामुळे मग मला 7 वाजता लाईव्ह नाही घेता आलं, सो थोडासा लेट झाला. तर इथे ना आपले लाईव्ह झाले की माझी आरती वगैरे असते, आरती करते मी गणपती बाप्पाची. कधी होते कधी नाही होत, खूप लेट झाला तर होत पण नाही आरती, पण मनातल्या मनात तर आरती करतेच मी, कारण ना आपल्याला रोजची एकदा सवय ठेवायची आरतीची. घरात प्रसन्न वाटतं, धूप वगैरे दीप जाळायचा, उदबत्तीच्या ऐवजी मी धूपला प्रिफर करते, मग मी धूप जाळते, मग खूप छान वाटतं, असं प्रसन्न वातावरण होतं आपल्या घरामध्ये. आता हा धूप जेव्हा कापूर जेव्हा जाळता ना तुम्ही कापूर आरती करताना, त्याच्यामध्ये कधी लवंग कधी वेलची असं नेहमी टाकायचं. आपल्या घरात ते खूप छान असं वातावरण राहतं त्याच्यामुळे. वेलची ना हाताशी नाही आहे म्हणून मी असे फूल असणाऱ्या लवंग टाकते आज. हे काही अंधश्रद्धा नाही आहे बरं का, ते तुमच्या मानण्यावरती आहे. जे पण कराल ना ते आपल्या मनापासून करायचं आहे. अंधश्रद्धा दुसरं सांगते म्हणून असं नाही करायचं आहे. काय करायचं, कधी वेलची संध्याकाळी पौर्णिमा अमावस्या असते तेव्हा पण कधी वेलची कधी लवंग असं त्या कापरासोबत आपल्याला घरात फिरवायचा नाही त्याचा धूर, हे असं करायचं, घरात फिरवायचा तो धूर सगळीकडे देवाला, आपल्या सगळ्या घरात सगळी निगेटिव्ह एनर्जी, सगळे शक्ती जी असतात ना बाहेरून कोणाची नजर लागते बघा, आपण जेव्हा खूप कष्ट करतो तर लोकांना बघवत नाही, मग त्यांच्या नजरा वाईट असतात, निगेटिव्ह असतात, मग ते आपल्याला लागतात कधी कधी, आपली होता होता कामं राहतात, मग तेव्हा असं करायचं, काही नाही फरक पडत. गुरुवारी हळदीचं लेपन करायचं असं ॲक्च्युली ते मलाही नाही जमत दर गुरुवारी, पण ना जर तुम्हाला जमत असेल तर नक्की करा. माझं घर असं रो हाऊस टाईप आहे, तर तिथे मला ते नाही जमत, सगळे असतात आजूबाजूला, मग मी काय ते करत नाही, पण ज्यांना जमतं ना त्यांनी नक्की करत जा, कारण जे पण आपण करतो ना ते सगळे उपाय प्रभावी असतात, आपल्याला त्याचा फायदाच होतो, तोटा कुठेही होत नाही.
त्यामुळे कधी असं म्हणायचं नाही आहे की ही काय अंधश्रद्धा आहे किंवा हे काय, तसं म्हणालं तर कधीच नाही आपलं ते पूर्ण होणार. म्हणून विश्वास ठेवायचा, ज्या गोष्टी कराल ना त्या विश्वासाने करायच्या, तरच सगळ्या आपल्या इच्छा पूर्ण होतात. आजच्या रात्री 11 वाजता 11 वाजून 11 मिनिटांनी आपली तीव्र इच्छा जी आहे, म्हणजे तुम्हाला गव्हर्मेंट जॉब हवा असेल, तुम्हाला नोकरी हवी असेल, तुमचे पैसे कुठे अडकले असतील, कुणाचे पैसे कुठून येणार असतील ते येत नसतील, कुठलीही मुलामुलीचं कुणाचं लग्न जमत नसेल किंवा कुठेतरी अडथळे येत असेल, तर ते ना तुम्ही लिहायचं आहे आणि मग बघा त्याचा काय इफेक्ट मिळतो तुम्हाला. नक्की लिहा. 11 वाजून 11 मिनिटांनी 11 वेळा लिहायचं, 11 दिवस करायचं आहे. आणि रोज रात्री झोपताना तो पेपर बघायचा आहे जे तुम्ही लिहिले ते. मनापासून देवाला आठवण करायची, देवाला असं तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाला असं देव डोळ्यासमोर आणायचं आणि ते वाचायचं आपण जे लिहिलेली इच्छा आहे ती. मग 11व्या दिवशी तुम्ही ती त्याच्यामध्ये एक लवंग वगैरे ठेवून देवापुढे असं तिच्यामध्ये पुडी बांधून असं तिचं जाळून पण टाकू शकता, काहीच नाही आहे त्याचं. म्हणजे तो कुठे टाकायचा हा प्रश्न तुम्हाला पडणारच आहे. आणि ती जी राख झालेली असते ना ती सगळीकडे आपली फुंकायची अशी, पण आपल्या याच्याकडे फुंकायची, कुणाकडे, आकाशाकडे बघून फुंकायची. आज थोडासा शॉर्ट घेणार आहे मी लाईव्ह, फक्त मला 11-11चं पोर्टल तुम्हाला एक्सप्लेन करायचं होतं. तर ज्याने ज्याने जॉईन केले त्यांना खूप धन्यवाद. हे रात्री 11 वाजताची ही रेमेडी नक्की करा, कारण खूप शॉर्ट आहे, त्याच्यामध्ये काहीच मेहनत नाही आहे. 11 वेळा 11 वाजून 11 मिनिटांनी 11 वेळा तुम्हाला तुमची मनातली इच्छा, तीव्र इच्छा लिहायची आहे आणि मग बघा काय चमत्कार होतोय तो. आपण आपली लाईफ थांबवतोय कारण लेट व्हायला लागलं इथे, आज लेट जॉईन केल्यामुळे. तर काय असेल तर कमेंट करा, चॅनलला भेट द्या, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण खूप माहितीपूर्ण व्हिडिओज, ते पण छोट्या छोट्या रेमेडीज वगैरे तुम्हाला आपल्या इथे मंत्र, स्तोत्र, आरत्या सगळं आपल्या चॅनलवरती मिळेल. चला, thank you so much सगळ्यांना, बाय बाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.